स्वराज्याचे दीर्घकालीन सरनोबत Netaji palkar म्हणजेच प्रतिशिवाजी. होय, Netaji palkar यांना प्रतिशिवाजी म्हणून ओळखले जायचे. मुळात Netaji palkar यांचा जन्म रायगड जिल्ह्यामधील खलापूर येथे झाला. पुढे ते वास्तव्यास पुण्यामधील शिरूर या गावी होते. Netaji palkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अनेक मोहिमा केल्या, अनेक लढाया गाजवल्या. अफजलवधाच्या प्रसंगातील अफजल खानाचं एवढं मोठं सैन्य कुठे गायब झालं हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि Netaji palkar यांनाच माहीत असावं. पुढे मिर्झा राजे जयसिंग स्वराज्यावर चालून आला. नाईलाजाने मिर्झा राजे जयसिंग यांच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांना तह करावा लागला. या तहानंतर मिर्झा राजे जयसिंग, दिलेर खान, छत्रपती शिवाजी महाराज आणि Netaji palkar हे चौघेजण आदिलशाहीवर चालून गेले. पण तिथे पराभवच पत्करावा लागला आणि या पराभवाचे सगळे खापर दिलेर खानने छत्रपती शिवाजी महाराजांवर फोडले. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा काबीज करण्यासाठी पन्हाळ्यावर आक्रमण केले. पण Netaji palkar तिथे वेळेवर पोचले नाहीत, त्यामुळे हजार माणसे मारली गेली आणि पराभवही पत्करावा लागला. आणि त्यामुळे महाराजांनी Netaji palkar यांची समयास कैसे पावला नाही असं बोलून कान उघाडणी केली आणि येथे महाराज आणि Netaji palkar यांचा वादविवाद झाला. पुढे छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाला भेटायला आग्र्याला गेले आणि त्यावेळेस Netaji palkar जाऊन विजापूरकरांना मिळाले. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून काढता पाय घेतला आणि महाराज महाराष्ट्रात पोहोचले. त्यावेळेस विजापूरकरांनी या नेताजी पालकरांना मोगलांकडे वळवले होते. पण शिवाजी महाराज पळून गेले याचा राग औरंगजेबाच्या डोक्यातून काही जाईना. शिवाजी महाराजांनी हातावर दिलेली तुरी औरंगजेबाला फारच खटकली होती. म्हणून औरंगजेबाने 19 ऑगस्ट 1666 रोजी Netaji palkar यांना अटक करण्याचे फरमान काढले. पुढे 24 ऑक्टोबर 1666 रोजी मिर्झा राजे जयसिंग यांनी Netaji palkar यांना अटक केली. दिलेर खानाने त्यांची आग्र्याला पाठवण्याची व्यवस्था केली. पुढे 27 मार्च 1667 रोजी औरंगजेबाने हाल हाल करून Netaji palkar यांचे धर्मांतर केले आणि त्यानंतर त्यांना कंधार काबूलच्या मोहिमेवर पाठवले. पुढे Netaji palkar 9 वर्ष या मोहिमेवरच होते. Netaji palkar यांना आपली चूक लक्षात आली, त्यांना पश्चाताप व्हायला लागला आणि अशाच वेळेस औरंगजेबाचे सगळे सरदार छत्रपती शिवाजी महाराजांवर चालून जाण्यात अयशस्वी झाले होते आणि औरंगजेबालाही कुठून बुद्धी सुचली आणि औरंगजेबाने Netaji palkar यांना स्वराज्यावर पाठवले. आणि याच वेळेस Netaji palkar पळून छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले. Netaji palkar मे 1676 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडे परत आले. छत्रपती शिवाजी महाराजांनीही Netaji palkar यांच्यावर असलेला जीव पाहता 19 जून 1676 रोजी त्यांचे पुन्हा विधिगत हिंदू धर्मामध्ये धर्मांतर केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कमलाबाई हिचे लग्न जनोजी म्हणजेच नेताजी यांच्या मुलाशी लावून दिले. असे हे Netaji palkar स्वराज्याच्या सुरुवातीला खूप मोठं योगदान दिलं आणि शेवटीही न राहवल्याने छत्रपती शिवाजी महाराजांकडे परत आले. अशा या नेताजी पालकरांना माझे कोटी कोटी प्रणाम.